नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रात बंडखोरी झाली. शिवसेना फोडून भाजपने शिंदे गटाला घेऊन सत्ता स्थापन केली. उद्धव ठाकरेंना खुर्ची सोडावी लागली. त्यात भर म्हणून भाजपने पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद दिले. भाजपने लोकसभेसाठी केलेले हे प्रयत्न त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले. पण हे प्रयत्न सध्या शिंदेसोबत गेलेल्या खासदार आणि अजित पवारांसोबत गेलेल्यांना भोगावे लागत आहेत. शिवसेनेतून 13 खासदार शिंदेसोबत गेले, पण त्यापैकी किती जणांना आता संधी मिळणार ही संभ्रमावस्था शिंदेंच्या खासदारांच्या मनात आहे. त्यात भाजपचा शिंदेंच्या खासदारांवर अविश्वास वाढत आहे. त्यामुळे भाजप शिंदेगट व अजित पवार यांचं काहीही ऐकत नसल्याने दोन्ही गटात नाराजी आहे. त्यामुळे कोल्हापूर निवडणुकीत महाविकास आघाडीने छत्रपती शाहू महाराजांना उमेदवारी दिल्याने ठाकरेंचा विजय आणि महायुतीचा पराभव निश्चित मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे भाजप आणि महायुतीवर विजय मिळवतील का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की.